राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त शिक्षण सप्ताह अंतर्गत उमाबाई श्राविका विद्यालयात पाचवी ते 12वीपर्यंत विद्यार्थ्यांना स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आलेलं होतं. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या वर्धापन दिनानिमित्त शासन परिपत्रकानुसार 22 जुलै ते 28 जुलै 2024पर्यंत प्रशालेत शिक्षण सप्ताह आयोजित करण्यात आलेला होता. अध्ययन अध्यापक, मूलभूत संख्या ज्ञान व साक्षरता दिवस, क्रीडा दिवस, सांस्कृतिक दिवस, कौशल्य व डिजिटल उपक्रम, मिशन लाईफच्या इको क्लब, शालेय पोषण दिवस, कला दिवस, रविवारी समारोप दिवस. इयत्ता पाचवी ते 12वीपर्यंत विद्यार्थी, शाळेचे विश्वस्त, मुख्याध्यापक, शिक्षक, पालक समितीचे सदस्य व शिक्षक शिक्षिका यांच्या सहयोगानं 1000 विद्यार्थ्यांना सामूहिक स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी चपाती, पुरी, जिरा राईस, डाळ फ्राय, बटाटा भाजी, शिरा इत्यादी जेवणाचा आस्वाद घेतला. या प्रसंगी श्री वैभव राऊत, सोलापूर जिल्हा परिषदेचे वेतन पथकाचे लेखाधिकारी, मनपा टॅक्स विभागाचे विभाग प्रमुख श्री सुधाकर कांबळे, आदर्श हायस्कूलचे संस्थापक इंडे सर यांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी प्रशालेचे वरिष्ठ दीप्ती शहा मॅडम, मुख्याध्यापक सुकुमार मोहळे सर, उपमुख्याध्यापिका अश्विनी पंडित, पर्यवेक्षक बाळासाहेब पौळ, पालक शिक्षक संघाचे सर्व सदस्य, सभासद उपस्थित होते. स्नेहभोजनासाठी प्रशालेतील RSP scout व गाईड या विद्यार्थिनीचा खूप मोलाचं सहकार्य लाभलं. या प्रशालेनं स्नेहभोजनाचा स्तुत्य उपक्रम केल्याबद्दल संस्थेचे सचिव श्री हर्षवर्धन शहा, विश्वस्त अंजली शहा, डॉक्टर रोहिणी शहा, अतुल शहा, CEO Devai Shah यांनी कौतुक केलं. हा स्नेहभोजन यशस्वी करण्यासाठी अनुप कस्तुरे, सुकुमार वारे, अभिनंदन उपाध्ये, अभिजित पाटील, प्रसन्न गाडे, प्रवीण शहा, अनंत बेळे, सुहास छंचुरे, वृषभ सोनटक्के, वैभव बारडकर, प्रवीण कंदले, मनोज शहापुरे, कांचन आगावणे, विश्वजित मोहोळे, शिक्षकेतर कर्मचारी बसपा कुंभार, हरी ऐवळे, चंद्रकांत कबाडे, शाश्वत पाटील, सुनंदा भालेराव, कांबळे मावशी यांनी परिश्रम घेतलं. Varun Financial Services, SBU Mutual Benefits Fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेलं आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त वरुण Financial Services, SBU Mutual Benefits Funds. संपर्क: विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.